अशोक गुप्ते सर आपल्या एका गझलमध्ये लिहितात, त्याचा मतला काय बघा. मला पावसाने असे पेटवावे, मला पावसाने असे पेटवावे, तुझ्या उष्ण देही हिवाळे फुलावे, तुझ्या उष्ण देही हिवाळे फुलावे. आणि यातला एक शेर मला खूप आवडलेला आहे की कुठे चंद्र गेला दिसेना जरा, कुठे चंद्र गेला दिसेना जराही, तमाचे निखारे किती मी सहावे, तमाचे निखारे किती मी सहावे. म्हणजे हा संग्रह आपण नक्कीच विकत घेणार आहात याबद्दल काही शंकाच नाही. आणि मी आपलं मनोगत ठेवण्यासाठी विनंती करतो सहाय्यक संपादक दैनिक लोकमतचे आमचे दुर्गेश सोनार दादा यांना. टाळ्यांच्या गजरात आपण दुर्गेश दादांचं स्वागत करूया.
नमस्कार. आवाज पोहोचतोय शेवटी एकदम? खाऊन झालेला आहे, पोट भरलेलं आहे, हे फार महत्वाचं विचारणं, कारण कसं आहे, पोट भरल्याशिवाय ओठावरचं गाणं रंगत नाही. संवेदना प्रकाशनाच्या वतीनं हे झाड चेतनेचे या आमच्या ज्येष्ठ कविमित्र अशोक गुप्ते यांच्या गझल संग्रहाचं प्रकाशन या ठिकाणी ठाण्यामध्ये म्हणजे श्रीस्थानक नगरीमध्ये होत आहे, त्याचा मला मनापासून आनंद आहे. योगायोग कसे असतात पहा की आजच मी दुपारी बातम्या पाहत होतो, कारण पत्रकारिता असल्यामुळे बातम्या पाहणं हे आमचं काम आहे. आणि एकदम फ्लॅश आला की महाराष्ट्रात मान्सून दाखल झालेला आहे, तळ कोकणापर्यंत मान्सून पोहोचलेला आहे. म्हणलं अरे वा, कार्यक्रमासाठी अतिशय पोषक असं वातावरण आता नक्की झालेलं असणार आहे. म्हणजे आभाळही छान भरून येत आहे आणि वैशाखाची धग आपल्यामध्ये कुठेतरी जाणवत असेल असंही वातावरण आहे. म्हणजे अंगामध्ये घामाच्या धारा जरी आपल्या वाहत असल्या तरी बाहेर पावसाच्या धारा असणार आहेत, पण हा सगळा आनंद द्विगुणित करण्यासाठी गझलेचा सहारा आपल्याला. मगाशी सतीश दादा म्हणत होते की गझलेसाठी एवढा घाम गाळावा लागतोय मला माहिती नव्हतं.
म्हणलं खरंय, गझल असो किंवा कविता असो, त्यासाठी घाम हा गाळलाच लागतो. कविता काही इतकी सहज जन्माला येत नाही, खूप सोसायला लागतं. म्हणजे वैशाखाचं ऊन त्या जमिनीला तर अगदी कोरून टाकतं. जमीन अक्षरशः तप्त लाही लाही होते जमिनीची, जमिनीला भेगा पडतात आणि त्या जमिनीच्या भेगांमधनं ज्या वाफा निर्माण होतात त्या वाफांचे कुठेतरी ढग तयार होतात आणि त्या ढगांना जेव्हा वेदनेची संवेदनेची फुंकर मिळते तेव्हा कुठेतरी कवितेची एखादी ओळ आपल्याला मिळते. हे कवितेचं झालं, पण गझल काय? ही गझल येते कुठून, येते कशी? मलाही प्रश्न पडतो अनेक वेळा, कारण कवी याचा मगाशी उल्लेख झाला की वयाच्या 9व्या वर्षापासून मी या प्रांतामध्ये कुठेतरी मुसाफिरी करायला सुरुवात केली. सुदैव असं की पंढरपूरसारखं वातावरण असल्यामुळे एक अध्यात्म, जसा मगाशी त्यांचा उल्लेख झाला की अध्यात्माचे संस्कार आहे. मग मी विचार करायला लागलो की गझल येते कुठून, आली कशी? पण मराठी साहित्याच्या अभ्यासकांनी असा उल्लेख केलेला आहे की माधव धुलियनांनी मराठीमध्ये पहिल्यांदा गझल लिहिली. पण मी तो शोध घेत असताना मला असं लक्षात आलं की माधव धुलियन नाही, कुठेतरी आपण संत साहित्याचा जर आपण विचार केला तर ज्ञानेश्वरीतल्या काही ओव्या सुद्धा या गझल छंदामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यानंतर अमृत राय यांचा उल्लेख नक्की करायला हवा, कारण मराठीमधले पहिले गझल कवी कोण तर ते अमृत राय. त्यांची एक रचना तुमच्या समोर ठेवतो पहा की म्हणजे तुमच्या लक्षात येईल. जग व्यापका हरीला नाही कसे म्हणावे, जग व्यापका हरीला नाही कसे म्हणावे, तंतुपटी मिळाले भूमी नभा परी, तंतुपटी मिळाले भूमी नभा परी हो, घटमृत्तिका निराळी ऐसे कसे म्हणावे. मुक्ता सतेज पाणी पुष्पी सुगंध तो हात, मुक्ता सतेज पाणी पुष्पी सुगंध तो हात, गेले त्या कोवळ्या फुलाचा कसा थरार होता. आणि शेवटी काय लिहितात शेवटच्या शेरमध्ये की घेऊन वार छातीवर लढत सैन्य होते, घेऊन वार छातीवर लढत सैन्य होते, सत्तेत माजलेला नेता कसा. आता हे नेमकं भाष्य आहे. मग हे वाचत असताना मला माझ्या काही ओळी माझ्या नजरेतल्या आठवल्या म्हणून फक्त पेश करतो की जाहल्या जखमा अशा की शल्य ही बेजार झाले, जाहल्या जखमा अशा की शल्य ही बेजार झाले, काळजाच्या आत इतके मोगऱ्याचे वार.
आणि मग पुढचा जो शेवटचा शेर आहे तो कसा येतो की आमच्या स्वप्नांवरी का लाविला त्यांनी पहारा, आमच्या स्वप्नांवरी का लाविला त्यांनी पहारा, कालचे ते चोर सारे, कालचे ते चोर सारे, आज चौकीदार झाले. ही गंमत आहे, ही गझलेची गंमत आहे. तर गझलेमध्ये कसं आहे की मतला किंवा पहिल्या दोन ओळी ही तुमची जमीन असते आणि त्या जमिनीवर तुमचे सगळे मिसरे जे येणार आहेत, प्रत्येक शेर ही स्वतंत्र कविता ही असू शकते. किंबहुना पहिल्या शेराला साजेशा पुढच्या शेरांमध्ये पण एक पूर्ण कविता बनते. मला गझलेची गंमत अशी काय वाटते की पहिल्या ओळीमध्ये तुम्ही जे बिंब मांडता किंवा एखादं चित्र उभं करता किंवा एखादा खयाल, थॉट, विचार तुम्ही देता, त्याला नेमका छेद दुसऱ्या ओळीमध्ये देता आला पाहिजे. चमत्कृती पूर्ण असा तो धक्का त्याला म्हणतो आपण, धक्का तंत्र ज्याला म्हणतो आपण, तो त्या ठिकाणी आला पाहिजे, है ना. मनोहर रणपिसेंचा उल्लेख तुम्ही केलेला आहे याच्यामध्ये. मनोहर रणपिसे हे अतिशय मोठे गझलकार दुर्दैवाने आता नाही, पण त्यांच्या दोन ओळी काय अतिशय सुंदर लिहिलं त्यांनी की मी पान वाळलेले, मी पान वाळलेले पाण्यात वाहणारे, मी पान वाळलेले पाण्यात वाहणारे, बुडताही येत नाही, बुडताही येत नाही. ही गंमत आहे, ही गझलची गंमत आहे. म्हणजे पहा, मी पान वाळलेले, किती गंमत आहे. मी पान वाळलेले पाण्यात वाहणारे, म्हणजे एखादं वाळलेलं पान पाण्यावरती पडलेलं आहे, तुम्ही आम्ही सगळेच पाहतो, आपण अनेकदा आपलं दिसत असेल जाताना येताना, पण या ओळी आपल्या सुचतात का? त्यासाठी मनोहर रणपिसे असायला लागतं, त्यासाठी जातीवंत गझलकार पाहिजे, है ना. आणि मग पुढची ओळ जी येते ना ती धक्का देणारी आहे, ती काय की बुडताही येत नाही, बुडताही येत नाही. ही गझलेची गंमत आणि ही गंमत अशोक गुप्तेंना नक्की कळलेली असं मला वाटतं. म्हणजे अनेक गझल त्यांच्या परिपूर्ण आहे, कुठेही बोट ठेवायला जागा नाही. म्हणजे गझलेमध्ये एक संस्कार आहे, इसला म्हणतात, इसला. इसला करणे म्हणजे काय, तर एखादी गझल आपण लिहिली तर त्याच्यावरती परिष्करण करण्यासाठी त्यातला गझलेतला जो तज्ञ आहे त्याच्याकडनं काही त्या गझलेवरती परिष्करण करणं किंवा संस्कार करणं म्हणजे इसला करणं. तशी तुमच्या गझलांची इसला अशोक बागवे सरांनी केलेली आहे, त्याच्यामुळे या सगळ्या गझल त्या परिपूर्ण आहेत असं म्हणायला नेमका वाव आहे. आणखी एक दोन तीन तुमच्या गझलांचा मी उल्लेख करणार आहे. म्हणजे आता अध्यात्माच्या संदर्भामध्ये एक त्यांची जी गझल आहे की कमी तेल दिव्याच्या तळाशी. म्हणजे तो जाणीवपूर्वक काही टाकले मी तुम्हाला देतोय की कमी तेल होते दिव्याच्या बुडाशी, कसा सांग वाऱ्यास तू दोष देशी. ते दिवा विझला म्हणून आपण दोष कोणाला देणार आहे? आपण वाऱ्याला देतो, वाऱ्यामुळे दिवा विझला की काय? पण मुळात तेलच जर कमी असेल तर ती वात पेटणार कशी, टिकणार कशी, नाही का? कमी तेल होते दिव्याच्या बुडाशी, कसा सांग वाऱ्यास तू दोष देशी. त्यातले दोन शेर मला जे आवडले की कसा कोकरू बघ क्षणार्धात झाला, कसा कोकरू बघ क्षणार्धात झाला, अरे शेर होता पहाना मगाशी, अरे शेर होता पहाना मगाशी. आणि नको दर्शनाची तुझ्या ओढ आता, इथे तुमचा अध्यात्म जाणवला. नको दर्शनाची तुझ्या ओढ आता, बसू दे मला रे तुझ्या पायथ्याशी, बसू दे मला रे तुझ्या पायथ्याशी. इथे अध्यात्म, इथे आध्यात्मिकता. त्याच्यानंतर मी जो उल्लेख केला की काही ज्या गझल आहेत त्यामध्ये मी स्वतः म्हटलं की त्या काही तरही गझल आहे, तरही गझल किंवा लोकांना तरली म्हटल्यानंतर ती मिसळवरची तरली कुठे वाटेल, पण ही गझलेची तरी वेगळी आहे, त्या दरगाची वेगळी आहे. म्हणजे कुठल्या तरी एखाद्या गझलकाराची एक ओळ आणि मग त्याच्यावरती मग तुमच्या आपल्या शेरांची बांधणी, हे तर आहेच, पण काही गझलांवरती बागवे सरांचा प्रभाव पण वाटतो. तो कसा आहे की तिन्ही सांज होता प्रीतीच्या म्हणावे, तुझे रंग माझ्या नभात विरावे. नदीच्या किनारी नदीला म्हणावे, तुझे पूर माझ्या नसात भरावे. हा प्रभाव पण त्याच्यामध्ये दिसतो. पण हरकत नाही, कारण दोघेही अशोक आहेत, ते अद्वैत आहे, त्याचं मीटर सारखं लगा गा लगा गा, त्यामुळे ते आपण गृहीत धरू शकतो. आणखीन एक मला तुमची गझल फार आवडली, म्हणजे माथ्यावर दुःखाचे डोंगर. त्याचं कारण असं की माथ्यावर दुःखाचे डोंगर घेऊन हसतो आहे. म्हणजे आपण खरं म्हणजे मला काय वाटतं की आपण या पूर्ण जगामध्ये वावरताना, संसारामध्ये वावरताना एक सर्कस असते आणि त्या सर्कशीतले विदूषक आपण असतो. त्या सर्कशीतले विदूषक आपण असतो. म्हणजे आपल्याकडे लोक पाहून हसतात, पण आपल्या आतमध्ये नेमकं काय आहे हे काही त्या लोकांना देणं घेणं असत नाही. माथ्यावर दुःखाचे डोंगर घेऊन हसतो आहे, पाय अधू पण आनंदाने रोजच पळतो आहे. हे मुंबईकरांना सांगायला तुम्ही, माथ्यावर दुःखाचे डोंगर घेऊन हसतो आहे, पाय अधू पण आनंदाने रोजच पळतो आहे. हसवित असतो दुनियेला, वावा म्हणती लोक मला. हसवित असतो दुनियेला, वावा म्हणती लोक मला, पण एकांती येथे संध्या समयी रडतो आहे, पण एकांती येथे संध्या समयी रडतो आहे.
ही जी वेदना आहे आतली, हा, की आपण आतमध्ये, म्हणजे तुम इतना जो मुस्कुरा रहे हो क्या गम है जिसको छुपा. ही कवितेची ही गझलेची जात. त्यांच्या एका जरासे जरासे नावाची गझल आहे, म्हणजे त्या शीर्षकाची, की प्रसिद्धी कधी तर कधी मद्य चढते. मला गंमत वाटली होती फारच. प्रसिद्धी कधी तर कधी मद्य चढते, हवे सर्व राया जरासे जरासे. प्रसिद्धी पण चढते तर कधी मद्य पण चढतं, पण इतकं एकदम चढून नाही उपयोगाचं, ते जरासं जरासं पाहिजे तर त्याच्यामध्ये गंमत आहे. आणि प्रसिद्धी केव्हा मिळते? जेव्हा तुमची सिद्धी असेल तेव्हाच तुम्हाला प्रसिद्धी मिळते, अन्यथा प्रसिद्धी मिळत नाही. अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत. नात माझीचा उल्लेख खडगे सरांनी केलेलाच आहे, पण त्या नात माझी ही त्यांची गझल वाचत असताना मला प्रदीप निफाडकरांची आठवण झाली, संकेतला पण आठवण. माझी मुलगी जागोजागी भेटत असते माझी मुलगी, जागोजागी भेटत असते माझी मुलगी, कोणाच्याही मुळीच दिसते माझी मुलगी. चित्र काढते पोळ्या करते गाणी गाते, चित्र काढते पोळ्या करते गाणी गाते, दुःखालाही खुशाल दिसते माझी मुलगी. आणि मग निफाडकर काय फार सुंदर लिहितात, मला फार जवळचा वाटतो विषय बरं का बागवे सर. आणि माझी पण लेक आहे, एकुलती एक आहे, लाखात एक आहे, त्यामुळे कुठल्याही बापाला लेकीविषयी हे वाटणं स्वाभाविक आहे. ते काय लिहितात की तिला न्यायला राजकुमारा उशिरा येतो, तिला न्यायला राजकुमारा उशिरा येतो, अजून मजला अल्लड दिसते माझी मुलगी, अजून मजला अल्लड दिसते माझी मुलगी. म्हणजे निफाडकरांनी मुलीच्या संदर्भामध्ये लिहिलेल्या ज्या काही भावना गझलेमधल्या, त्या गुप्ते काकांनी त्यांच्या नातीविषयी लिहिल्या. हे फार महत्वाचं. म्हणजे इतके कसं असतं ना की कवी किंवा गझलकार, गझलकार हा नंतर आहे, पण मूळ कवी, जर कवी हा खूप चांगला असेल तरच तो गझलकार उत्तम होऊ शकतो. गझलकार होण्याची मूळ अट काय तर उत्तम कवी असणं. आणि अशोक गुप्ते हे उत्तम कवी आहेत, त्यामुळे गझलकार म्हणून त्यांना बिरुद हे मिळालेलं आहे आणि ते सार्थ आहे. अनेक गझलांची खरं म्हणजे कागद जसं बागवे सर कागद हातात घेत नाही, जशी माझी खरं मी तिथेच म्हणून बोलणार होतो, पण म्हटलं नको, कारण त्याचं कारण असं की काही संदर्भ पाहिजे होते मला, म्हणजे किती नंबर पानावरती कोणती गझल आहे बाबा, त्यासाठी म्हणून हा कागद ठेवलेला आहे. एक श्वापदे झाले दयाळू नावाची त्यांची गझल आहे, त्यातला शेवटचा शेर मला फार आवडतो. त्या शेवटच्या शेराकडे मी येतो आणि मग बोलू किती 2 मिनिटं बोलतो, दोनच बोलतो.
श्वापदे झाली दयाळू, त्यातली शेवटचा जो शेर आहे तो फार मला आवडलेला आहे. काय पहा, म्हणजे कवी किती संवेदनशील असतो. कवी मुळातच संवेदनशील असतो म्हणून तो कवी. आपण जाताना येताना अनेक बांधकामं पाहतो, इमारतींची कामं पाहतो, तिथे राबणारे हात पाहतो, मजूर पाहतो, पण पाहतो आणि निघून जातो. आपल्या मनामध्ये काही त्याच्याविषयी वाटत नाही. पण गुप्ते काका काय लिहितात त्या ओळींमध्ये दोन, की कष्ट करूनही उंच सदने बांधली ज्यांनी तिथेही, कष्ट करूनही उंच सदने बांधली ज्यांनी तिथेही, हाय त्यांना आसऱ्याला झोपडीही नाही. हाय त्यांना आसऱ्याला झोपडीही नाही. म्हणजे जे गवंडी किंवा जे मजूर राबतात, इमारत उभी करतात, मोठमोठे इंगळे उभे करतात, त्या बिचाऱ्या मजुरांना स्वतःला हक्काची झोपडी सुद्धा मिळत नाही. हे जे वास्तव आहे ते वास्तव या दोन ओळीमध्ये मांडण्याचा प्रयत्न अशोक गुप्ते यांनी केला. अनेक गोष्टी बोलता येण्यासारख्या आहेत, पण मला आनंद या गोष्टीचा वाटला की गुप्ते सरांच्या तिसऱ्या पुस्तक प्रकाशनाला येण्याचा योग मला मिळाला वक्ता म्हणून. म्हणजे याच्या आधी याच ठिकाणी मला वाटतं 2-3 वर्षापूर्वी बुद्धायनचं प्रकाशन झालं आणि त्याच्या आधी नव्या पाचशेमध्ये चिंतन वलयाचे झुंबरे, तर त्याही वेळेला बोलायची संधी मला गुप्ते काकांनी दिलेली होती. तेव्हा फार गंमत वाटते. म्हणजे कसं आहे की त्या त्या निमित्ताने पुस्तकांवरती बोलायचं असेल तर मजा येते. म्हणजे काय होतं ना, त्यामुळे आपला पण अभ्यास होतो. म्हणजे चिंतन वलयाची झुंबरे हा ललित संग्रह, त्यामुळे ललितच्या अंगाने काही आपल्याला विचार करता येतो. बुद्धायन हे बुद्धांवरती लिहिलेलं एक दीर्घ काव्य मुक्तछंद शैलीतलं, त्यामुळे बुद्धाविषयी काही बोलण्याचा किंवा त्या संदर्भामध्ये अभ्यास करण्याचा प्रसंग त्या मध्ये आला. आणि आता गझल ही माझ्याही श्वासामध्ये आहे, मी पण गझल लिहितो. आता लोक हायकूचा उल्लेख करतात, हायकू लिहिले आहे पण गझलही लिहिलेली आहे, पण गझलकार म्हणून कधी मिरवलं नाही. गझल हा प्रत्येकाचा आपला भाग, मुळात कवी हा उत्तम असणं हे आवश्यक आहे. त्यामुळे कवितेचे वेगवेगळे आकृतीबंध ज्या कवीला हाताळता येतात, तो कवी अष्टपैलू असो, मग तो हायकू असो, गझल असो, अष्टाक्षरी असो, लावणी असो, फटका असो, असे वेगवेगळे जे कवितेचे आकृतीबंध आहेत, त्या प्रत्येक आकृतीबंधांमध्ये कवितेची प्रतिभा, म्हणजे कवीची प्रतिभा जर निलया विहार करत असेल तर तो कवी सर्वार्थानं अष्टपैलू असतो. आणि अशा अष्टपैलू कवीला म्हणजे आमच्या अशोक गुप्ते काकांना या कविता संग्रहाच्या म्हणजे गझल संग्रहाच्या शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो. माझं तुम्ही इतका वेळ ऐकून घेतलं, सहन केलं, त्याबद्दल मनापासून आभार मानतो. आणि गझलेच्या या नोटवर आपल्या सगळ्यांचा निरोप घेतो.
थांबतो. धन्यवाद.